वेडात मराठे वीर दौडले सात या गीताच्या मागील पार्श्वभूमी महाराजांचे सरसेनापती प्रतापराव गुर्जरांच्या भोवती गुंफलेली आहे. या संबंधीचा इतिहास मी आपल्याला थोडक्यात सांगतो, जेणेकरून आपल्याला या गीताचं रसग्रहण उत्तमपणे करता येईल. विजापूरच्या अल्पवयीन सिकंदर जहाच्या कारकिर्दीत सत्ताधीश बनलेला खवास खान शिवाजीचा बिमोड कसा करावा याचा विचार करत असताना पन्हाळ्याला गेल्याची बातमी त्याला मिळाली. विजापुरात एकच धांदल उडाली. खवास खानाने विखुरलेल्या फौजांना एकत्र करायला सुरुवात केली. तोच परळी, सातारा हे शिवाजीने घेतल्याच्या बातम्या विजापूरला धडकल्या. संतप्त खवास खानाने राजांच्या पराभवासाठी विजापूरचा बडा सरदार अब्दुल करीम बहलोल खान निवडला. मोठी फौज देऊन त्याला शिवाजीवर रवाना केले. खान 12,000ची फौज घेऊन विजापुरापासून 12 कोसावर असलेल्या उंबरणीला आला. बहलोल खानाला जादा मदत मिळावी म्हणून खवास खानाने रांगणा, अदबनी, कर्नोलच्या सुभेदारांना सैन्यासह येऊन बहलोल खानाला मिळण्याचे फरमान काढले. खान उंबरणीला आल्याची बातमी राजांना टाकोटाक कळाली. राजांनी सेनापती प्रतापराव, अनाजी, विठोजी शिंदे, विठ्ठल पिलदेव यांच्यासारखी विश्वासू मंडळी गोळा करून प्रतापरावांना ही जबाबदारी दिली. सोबतच 10-12 हजाराची फौजचा सामना आपल्याला करायचा आहे ही पार्श्वभूमी सांगितली. महाराजांच्या आज्ञेनुसार प्रतापराव आपल्या फौजपागेसह उंबरणी जवळ करत होते. मिरज मार्गे त्यांनी फारशी उसंत न घेता उंबरणी गाठली. बहलोल खानाच्या छावणीची सर्व माहिती प्रतापरावांना मिळत होती. बहलोल खानाचा तळ उंबरणी नजीक पडला होता. खानाच्या छावणीपासून थोड्या अंतरावर दूर एक तलाव होता. तेच पाणी छावणीसाठी घेतले जाईल. खान जादा फौजेची वाट पाहत तळ देऊन बसला होता. प्रतापरावांनी अत्यंत सावधपणे खानाच्या छावणीची नाकेबंदी केली. रात्रीच्या वेळी छावणीला वेढा दिला, तलावाचा कब्जा घेतला आणि पहाटेच्या वेळी पाण्यासाठी जेव्हा खानाचे लोक तलावावर आले तेव्हा त्यांना शत्रू उभा ठाकलेला दिसला. खानाच्या छावणीत धावपळ उडाली आणि प्रतापरावांनी अगदी थोडक्यामध्ये हे युद्ध जिंकले.
युद्धाचा पहिला दिवस मोडला. युद्ध ताब्यात होते प्रतापराव गुर्जरांच्या. दुसऱ्या दिवशी खानाने आपला वकील प्रतापरावांकडे पाठवला. खान शरण आला होता. खानाने अर्जव केले, अंतस्थपणे कळवले, आपण तुम्हावरी येत नाही, पातशाहीचे हुकमाने आलो. या उपरी आपण तुमचा आहे, हर एक वक्ती आपण राजियांचा दावा न करी. प्रतापरावांचे मन या अर्जवाने विरघळले. येथेच खरी चूक झाली. त्यांनी उदार मनाने खानाला क्षमा केली. हाती पडलेल्या बेहलोल खानाला प्रतापरावांनी जाऊ दिले. राजे पन्हाळ्यावर होते. राजांना बातमी मिळाली. आपल्या फौजांवर आक्रमण, आपल्या फौजांच्या पराक्रमावरती ते खुश झाले. पण हाती आलेला बेभरवशाचा बेहलोल खान प्रतापरावांनी सोडून दिला. हे कळताच राजांना फार दुःख झाले. या कृत्याचा जाब विचारणारी थैली त्यांनी प्रतापरावांना पाठवून दिली. राजांनी प्रतापरावांना विचारले होते, बेहलोल खानास मारून फत्ते करणे अशी आज्ञा आम्ही केली असता त्यास सोडून का दिले? सला काय निमित्त केला? यावर काही दिवस उलटले आणि एके दिवशी रात्री राजांना उठवण्यात आले. राजे राजसदरेवर गेले. अनाजी बाळाजी तेथे आलेले होते. अनाजी म्हणाले, प्रतापरावांचा निरोप घेऊन आले आहेत. नजर रोखीत राजे म्हणाले, बोला. महाराज, आपलं पत्र मिळताच आपल्या आज्ञेप्रमाणे प्रतापरावांनी पन्हाळ्यावरून कूच केले. खानाचा तळ गडहिंग्लज मुलखामध्ये नेसरीच्या खिंडीत पडला होता. प्रतापरावांनी खानाच्या सैन्याला वेढा दिला आहे. महाराज म्हणाले, मग प्रतापराव कशाची वाट पाहत आहेत? अनाजी म्हणाले, खानाचं सैन्य मोठं आहे. उंबरणीच्या वेढ्यात सापडलेला बेहलोल परत नेसरीच्या खिंडीत सापडल्यामुळे धास्तावला आहे. शत्रूला आमच्या अपुऱ्या सैन्याची कल्पना नाही. तेव्हा प्रतापरावांनी जादा कुमक तातडीने मागवली म्हणून अर्ज केला आहे. आणखीन थोडी कुमक मिळाले तर खानाचा पराभव. हे वाक्य पूर्ण व्हायच्या आत महाराज म्हणाले, बस करा बाळाजी, आम्ही सांगतो तो शब्दनशब्द ध्यानी धरून प्रतापरावांना पत्र लिहा. राजे पत्राचा मजकूर सांगत होते. तुम्ही आपल्या बेकैद वर्तनाने आम्हास नाखुश केले आहे. तुम्ही ज्या खानास तह करून सोडले तो पुन्हा फौज घेऊन आमच्या मुलखात उतरतो. अशा माणसांचा इतबार तुम्ही कोणत्या आधारे धरिला होता? त्याचा त्याच वेळी नाश केला असता तर त्याच्यापासून आज आम्हास व तुम्हास तकलीफ न होती.
आम्ही इकडे केवढ्या फौजेनिशी शत्रूच्या मातब्बर फौजांना सामना देतो हे तुम्ही जाणता. असे असता तुम्ही फेर कुमक मागावी हे शोभले नाही. जीवास राखून मुलुखगिरी करणे वीरास योग्य नव्हे, म्हणून आम्ही तुम्हास दोष लावला आहे. आता विजापूरकरांची फौज सफाई बुडवल्याखेरीज आमच्यासमोर कदापिही येऊ नका. राजांचे पत्र घेऊन रातोरात स्वार गडाखाली उतरला. राजांना मात्र झोप आली नाही. त्यांच्या मनात विचारांचे मोहळ उठलेले होते. सकाळी पूजा आटोपताच ते सदरेवर आले. मोरोपंत अनाजींना बोलावून घेण्यात आले. चिपळूण छावणीला पत्र पाठवा, जी कुमक असेल ती प्रतापरावांच्या मदतीला पाठवा असे आदेश सुटले. महाराज म्हणाले, काल प्रतापरावांचा निरोप आल्यापासून आमचं मन बेचैन आहे. बहलोल जरा पुढे सरकतो आहे असं दिसलं तर शिवरात्र आटोपून आम्ही स्वतः पन्हाळा भागात उतरू. अशातच एक दिवस प्रतापरावांचे दुय्यम सेनापती आनंदराव गडावर येत असल्याची बातमी राजांना मिळाली. राजे सदरेवर आनंदरावांची वाट पाहत होते. राजांचे सारे मंत्री त्याच अधीरतेने तेथे गोळा झाले होते. आनंदराव आले आणि राजे उभे राहिले. प्रश्न विचारला, बेहलोलचा पराभव झाला का? उत्तर मिळाले, जी नाही. नाही? बोला आनंदराव, अस्वस्थ झालेले राजे म्हणाले. त्यावर आनंदरावांनी काही बोलण्याच्या आत त्यांच्या डोळ्यातून अश्रू खळकन निखळले आणि कसे बसे ते बोलून गेले. सेनापती आणि त्यांचे 6 सरदार बेहलोल युद्धात खर्ची पडले. अधीर्या भूमीवर पावसाऐवजी वीज कोसळावी तशी ती बातमी राजांच्या कानावर आदळली. राजांचे उभे अंग जागच्या जागी भिजले. कापऱ्या आवाजात राजे बोलून गेले, काय झाले? याचे कथानक आता आपण कुसुमाग्रजांच्या लेखणीतून बघू. कवी कुसुमाग्रजांनी केवढे रोमहर्षक चलचित्र उभे केलेले आहे आणि तेही केवढ्या नाट्यपूर्ण रीतीने. प्रतापराव गुर्जराने रणात पाठ दाखवल्याचे कळताच महाराजांनी त्याला पाठवलेले जळजळीत पत्र, पत्रातल्या एकेका अक्षराने त्याच्या अंतःकरणात उसळलेले काहूर, त्यातून उमटलेले त्याचे पश्चात्तापाचे उद्गार, प्रमादाच्या परिमार्जनार्थ त्याने आपल्या सरदारांसह केलेली निर्वाणीची घोडदौड, छावणीतला निकराचा हल्ला आणि रणधुमाळीच्या वणव्यात करून घेतलेली प्राणांची होळी, ही एकापेक्षा एक अंगावर काटा फुलवणारी चित्रे वीर भावनेचा पारा सारखा वाढवत ठेवतात. वेडात मराठे वीर दौडले सात ही पालुपदाची ओळ तर तिच्या चढत्या लयीला घणाघाती ताल अखेरपर्यंत देत राहते. परिणामांची तमा न बाळगता मूल्यांचा मान राखणे या खास मराठी बाण्याचे उड्डयन करण्यासाठी ही कविता अवतरलेली आहे. पण हे तत्वच एवढे सार्वभौम आहे की तिचा प्रभाव मराठी मनापुरताच मर्यादित राहत नाही. ही या कवितेची थोरवी आहे. त्याचा त्याग आंधळा असेलही, पण त्याचे महन्मंगल आवाहन अजूनही कसे मिळू शकते हे शेवटच्या कडव्यात विलक्षण रसमयतेने दाखवून देण्यात आलेले आहे. दगडावर, पाण्यावर, क्षितिजावर, वाऱ्यावर, सर्वत्र ही दिव्य कहाणी वज्रलेप झाली आहे. अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात या ओळीसरशी ती विराणी आपल्याही अंतःकरणात आर्त आलाप घेऊ लागते. छत्रपती शिवाजी महाराजांचा सेनापती प्रतापराव गुर्जर याचा एके ठिकाणी पराभव होऊन तो पळाला. शिवाजीला ही वार्ता समजताच रागाच्या भरात त्याने सेनापतीला एक निर्भत्सनात्मक पत्र लिहिले. ते वाचून आलेल्या उद्वेगाच्या आवेशात प्रतापरावने 7 सरदारांच्या सह थेट शत्रूच्या छावणीत प्रवेश केला. या वेड्या प्रयत्नामध्ये ते सातही वीर प्राणास मुकले. कवितेची सुरुवात शिवाजीच्या या पत्रापासून होते. वेडात मराठे वीर दौडले सात, श्रुतिधन्य जाहल्या श्रवणी आपुली वार्ता, रण सोडून सेना सागर अमुचे पळता, अबलाही घरोघर खऱ्या लाजतील आता, भर दिवसा आम्हा दिसू लागली रात, वेडात मराठे वीर दौडले सात. ते कठोर अक्षर एक एक त्यातील, जाळीत चालले कणखर ताठर दिल, माघारी वळणे नाही मराठी शील, विसरला महाशय काय लावता जात, वेडात मराठे वीर दौडले सात. वर भिवई चढली दात दाबती ओठ, छातीवर तुटली पटबंदाची गाठ, डोळ्यात उठे काहूर ओलावे काठ, म्यानातून उसळी तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात. जरी काल दाविली प्रभू गनिमांना पाठ, जरी काल विसरलो जरा मराठी जात, हा असा धावतो आज अरी शिबिरात, तव मानकरी हा होऊनी शीर करात, वेडात मराठे वीर दौडले सात.
ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसावून उठले शेले, रिकिबीत टाकले पाय झेलले भाले, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, वेडात मराठे वीर दौडले सात. आश्चर्यमुग्ध टाकुनी मागुती सेना, अपमान बुजविण्या सात अर्पुनी माना, छावणीत शिरले थेट भेट गनिमांना, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, वेडात मराठे वीर दौडले सात. खालून आग वर आग आग बाजूंनी, समशेर उसळली सहस्त्र क्रूर इमानी, गर्दीत लोपले सात जीव ते मानी, खग सात जळाले अभिमानी वनव्यात, वेडात मराठे वीर दौडले सात. दगडावर दिसतील अजून इथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजून रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजून मेघ मातीचा, अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात, वेडात मराठे वीर दौडले सात. मराठा साम्राज्याचे तिसरे सेनापती प्रतापराव गुजर आदिलशाही विरुद्धच्या लढ्यात नेसरी येथे 24 फेब्रुवारी 1674 ला कामी आले. हा शिवरात्रीचा दिवस होता. हा निरोप महाराजांना मिळाला. महाराजांचे मन पश्चात्तापाने होरपळून निघाले. प्रतापरावांची मुलगी जानकी हिचा विवाह महाराजांचे द्वितीय पुत्र राजाराम यांच्यासोबत 7 मार्चला 1680 ला रायगडवर महाराजांनी लावून दिला. येथून 20 दिवसांनी म्हणजे एप्रिल 1680 ला महाराजांचा मृत्यू झाला. केशव सीताराम ठाकरे म्हणजे प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारसरणीला अनुसरून महाराष्ट्रापुरताच विचार केला तर आज हिंदूंची 33 कोटी देवांची फलटण पेन्शनीत निघून त्या सर्वांच्या ऐवजी एकटा शिवाजी छत्रपती परमेश्वर म्हणून अखिल मराठ्यांच्या हृदयस्थानावर विराजमान होऊन बसला आहे. शिवाजी म्हणजे मराठ्यांचा कुळस्वामी आणि महाराष्ट्राचा राष्ट्रदेव. गॉड सेव्ह the king या राष्ट्रगीताचे सूर इंग्रजी लोकात एक अवर्णनीय चैतन्याची वारी उठवते. तेच चैतन्य एका शिवाजी या नामोच्चारात अवघा महाराष्ट्र अनुभवतो. वंदे मातरम या राष्ट्रगीताला सुद्धा अजून मराठ्यांची अंतःकरणे काबीज करता येत नाहीत. याचे कारण शिवाजी शिवाय कसलेही भावनेला येथे जागाच उरली नाही. वेडात मराठे वीर दौडले सात या गाण्याची लिंक, लताजींनी गायलेल्या गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हे वीर रसाचे गाणे या पार्श्वभूमीवर आपण ऐकावे ही विनंती. आपण ऐकल्याबद्दल धन्यवाद.